Kahipan Pratap live आहेत. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हवरती. खूप खूप धन्यवाद. ताई दादांनो, जय शिवराय, जय शिवराय. ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद तुमचे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो. Kahipan Pratap live आहेत. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. ताईंनो, दादांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? खूप खूप धन्यवाद सर्वांचे. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. झाले का जेवण? खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद.
लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे? जय शिवराय ताई दादा, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. आज भरपूर वेळ झालेला आहे लाईव्ह. नितीन दादा जय शिवराय, जय शिवराय नितीन दादा, खूप खूप धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. नितीन दादा खूप खूप धन्यवाद. जय शिवराय दादा. लाईक डन, धन्यवाद दादा. नितीन दादा, जेवण झाले का नितीन दादा? जेवण झालं आहे म्हणत आहेत नितीन दादा. खूप खूप धन्यवाद नितीन दादा. कसे आहात नितीन दादा? हो नितीन दादा, माझं जेवण झाले आहे. तुमचं झाले का जेवण? तुमचं झालं आहे. नितीन दादा, पाऊस झाला का काल? नितीन दादा, काल पाऊस झाला का? चला, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो. निवांत आहे हो का? काल पाऊस झाला का? पाऊस झाला का नितीन दादा काल? आता चालू आहे पाऊस हो का दादा? छान छान. मोठा आहे का मध्यम आहे? मोठा आहे का मध्यम आहे दादा? मोठा आहे का मध्यम आहे नितीन दादा पाऊस? माझ्या लाईव्हवरती खूप खूप धन्यवाद. मोठा पाऊस चालू आहे आता हो का? चालेल चालेल दादा, मोठाच पाऊस आता पाहिजे, म्हणजे शेतीची मशागत करता येईल. मोठाच पाऊस पाहिजे, मग शेतीची मशागत करता येईल दादा. पाणी वाहत आहे हो. एवढा मोठा पाऊस झाला मोठा. अरे वा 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 वा, छान छान, मग मस्तच मस्त छान मग दादा, खूप खूप छान दादा मग. हो छान मग दादा, उष्णता कमी होईल मग, उष्णता कमी होईल.
माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझं चाललंय आता लाईव्ह घ्यायची, लाईव्ह घ्यायची आणि झोपी जायचं. उद्या ड्युटीवर जायचं सकाळी. नितीन दादा म्हणते ओके भाऊ. हो हो नितीन दादा, खूप खूप धन्यवाद. माझे लाईव्ह वरती आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आता झोपणार आहात का? वेळ झालेला आहे, आता झोपणार आहात का नितीन दादा? अजय दादांचा लाईव्ह चालू झाले आहे. अजय दादांचा आता संपत आला असेल दादा, भरपूर वेळ झाला अजय दादांचा लाईव्ह चालू होऊन. मी तिथूनच इकडं आलो. बाय बाय भाऊ म्हणत आहेत नितीन दादा. खूप खूप धन्यवाद दादा. माझ्या लाईव्ह वरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद आपले, मला सपोर्ट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद दादा. शुभरात्री नितीन दादा, तुम्हाला पण शुभरात्री. सुंदर रात्रीच्या सुंदर शुभेच्छा दादा. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय शिवराय दादा. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्ह वरती खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हवरती सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद.
मनोहर दादा, जय शिवराय, जय शिवराय मनोहर दादा. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्ह वरती आल्याबद्दल, खूप खूप धन्यवाद. लाईक डन, धन्यवाद दादा. मनोहर दादा, धन्यवाद, धन्यवाद. जेवण झाले का मनोहर दादा? मनोहर दादा, जेवण झाले का तुमचे? मनोहर दादा, जेवण झाले का? मनोहर दादा, 2 दिवस झाले लाईव्हचे टायमिंग सगळं चेंज झालेले आहे. थोडा बिझी असल्यामुळे 2 दिवस झालं टायमिंग चेंज झालेले आहे आपले. उद्यापासून आहे तेच टायमिंग राहील. मनोहर दादा, उद्यापासून आपले रोजचे टायमिंग राहील, सकाळ, दुपार, संध्याकाळ. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हवरती भेट दिल्याबद्दल मनोहर दादा. हो, जेवण झाले आहे दादा मनोहर दादा. हो का? खूप खूप धन्यवाद दादा. मनोहर दादा आज लवकर घरी आले का? मनोहर दादा आज लवकर घरी आलते का? चला, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. मनोहर दादा, काल पाऊस झाला? मनोहर दादा, काल पाऊस झाला का तुमच्याकडे? खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद मनोहर दादा. मनोहर दादा, काल पाऊस झाला काय मनोहर दादा? काल शोभाताई, जय शिवराय, जय शिवराय शोभाताई. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल शोभाताई. खूप खूप धन्यवाद शोभाताई. लाईक डन, धन्यवाद शोभाताई. जेवण झाले का शोभाताई? शोभाताई, जेवण झाले का? शोभाताई, जेवण झाले का तुमचे शोभाताई? आणि शोभा, पाऊस पडला का?
खूप खूप धन्यवाद शोभाताई, माझ्या लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. झाले दादा जेवण, तुमचं झालं का? हो, माझा उशीर झाला ताई. शोभाताई, माझं जेवण उशीर झाला. 9 वाजताच माझे जेवण झाले ताई. शोभाताई, काल पाऊस पडला का? शुभ रात्री दादा, बाय, काळजी घ्या. शोभाताई, तुम्हाला पण शुभ रात्री, सुंदर रात्रीच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल. खूप खूप धन्यवाद शोभाताई. असा सपोर्ट तुमचा राहू द्या. खूप धन्यवाद. नाही पाऊस दादा तिकडे, हो का? हो, काल पुण्यात पाऊस भरपूर पडला. पुन्हा सातारा भरपूर पाऊस पडला. मी 2 दिवस झाले पुण्यातच आहे, होतो, आज आलो. आमच्याकडे ऊन पडत आहे. हो, पडेल शोभाताई, तुमच्याकडे बी पाऊस पडेल आता. आमच्याकडं पण पडला आहे. काल पण सातारा, पुणे भरपूर पाऊस झाला. पुण्यात थोडा कमी आहे, सातारा ज्यादा पाऊस आहे. सातारला ज्यादा पाऊस आहे. तुमच्याकडे ऊन पडत आहे. हो का ताई? तुमच्याकडे ऊन भरपूर असते शोभाताई, आहे ना? शोभाताई, ऊन भरपूर असते तुमच्याकडं. खूप खूप धन्यवाद शोभाताई. शोभाताई आहात का? कमेंट करा शोभाताई. शोभाताई, कमेंट करा, आहात का शोभाताई? चला, Kahipan Pratap live आहे. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई, दादांना, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे माझ्या लाईव्हवरती खूप खूप धन्यवाद. चला ताई, दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. वीज होत आहे.
खूप खूप धन्यवाद. चला, आता बंद करतो, नंतर चालू करतो.